हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय सातवा, अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. पाचव्या श्लोकाचं तात्पर्य आता आपण शेवटच्या पॅरेग्राफपासून वाचायला सुरुवात करणार आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
भगवान श्रीकृष्ण हेच केवळ नियंत्रक आहेत आणि सर्व जीव हे त्यांच्या नियंत्रणाखाली आहेत. म्हणजे भगवंत हेच एकमेव नियंत्रक आहेत आणि सगळे जीव आपण आहोत, अगदी कोणी देवता आहेत, कोणी अगदी सामान्य आपल्यासारखे जीव आहेत, सगळे जीव भगवंतांच्या नियंत्रणाखाली आहेत. जीव म्हणजे भगवंतांची पराशक्ती आहे, कारण गुणात्मक दृष्ट्या जीव हे भगवंतांसारखेच आहेत. तर गुणात्मक ह्याला इंग्रजीत म्हणतात क्वालिटेटिव्ह. गुण म्हणजे क्वालिटी, क्वालिटेटिव्हली सेम म्हणजे गुणात्मक दृष्ट्या सारखे आहेत ते भगवंतांसारखे. परंतु परिमाणात्मक दृष्ट्या ते ते कोण जीव हे भगवंतांशी कधीच बरोबरी करू शकत नाहीत. तर परिमाणात्मक म्हणजे काय? परिमाण म्हणजे क्वांटिटी, आकारमान. तर हे जरा नीटपणे जाणून घेऊया. याला म्हटलं जातं qualitative qualitatively same, quantitatively different. गुणात्मक दृष्ट्या समान आणि परिमाणात्मक दृष्ट्या असमान. तर वैदिक शास्त्रामध्ये जीवाची तुलना समुद्राच्या एका थेंबाशी केली आहे, तर भगवंतांची तुलना समुद्राशी केलेली आहे. तर जर रसा रासायनिक तपासणी केली, केमिकल लॅबमध्ये जाऊन समुद्रातला एक थेंब याची तपासणी केली, तर संपूर्ण समुद्राच्या पाण्यात सापडणारी जी काही रसायनं केमिकल असतात तीच त्या थेंबात सापडतात. Sodium, magnesium, calcium, potassium, sulphate सगळं ते जे रसायन आहेत त्या थेंबात सापडतात. आणि चव ही घेतली तरी समुद्राचा थेंब कसा असतो? समुद्राच्या पाण्यासारखाच खारट लागतो. याला म्हटलं जातं क्वालिटी, गुणात्मक दृष्ट्या. समुद्राच्या समुद्राचा जो थेंब आहे, समुद्राच्या पाण्याचा थेंब हा समुद्राची तुलना करताना गुणात्मक दृष्ट्या समान आहे. पण जर क्वांटिटी म्हणजे परिमाण, आकाराची तुलना केली तर एका थेंबाच्या तुलनेमध्ये समुद्र आहे तो प्रचंड आहे.
याला म्हटलं जातं एकूणात हे सगळं बघितलं त्याला गुणात्मक दृष्ट्या समान तर परिमाणात्मक आकाराच्या दृष्ट्या असमान. तर हे समजवण्यासाठी एक वैष्णव आचार्य समजवतात की काय आपण समुद्राच्या समुद्राच्या एका थेंबात बुडून जाऊ शकतो का? नाही, परंतु समुद्राच्या प्रचंड पाण्यात आपण बुडू शकतो. तर असं उदाहरण देऊन अ ह्या समुद्राच्या पाण्याचा आकार प्रचंड आहे हे दाखवून हे उदाहरण समजवतायत की जीव हा अतिशय सूक्ष्म आहे आणि भगवंत जीवाचे स्वामी आहेत आणि जीव हा भगवंतांचा अंश आहे आणि भगवंत कसे आहेत? विभू, प्रचंड मोठे आहेत. तर हा जीव जो आहे तो भगवंतांचा अंश असल्यामुळे भगवंतांप्रमाणेच तो कसा आहे? सच्चित आनंदमय आहे. म्हणजे भगवंत सत म्हणजे शाश्वत आहे, तसा जीव पण शाश्वत राहणार आहे. भगवंत ज्ञानमय आहे तर हा जीव आहे त्यालाही स्वतःला काही ज्ञान असतं, त्याला म्हटलं जातं जीवा जीवाकडे ज्ञानशक्ती असते. आणि भगवंत आनंदमय आहेत तर जीव पण हा आनंदमय आहे. तर भगवंतांमध्ये अनेक सारे गुण आहेत, तर त्यांमधले काही गुण हे जीवात सुद्धा आढळतात, पण भगवंतांच्या तुलनेत ते गुण कसे आहेत? खूप कमी प्रमाणात, कमी मात्रेमध्ये असतात. तर सारांश रूपात काय आहे, भगवंतांचा अंश असणारा हा जो जीव आहे तो भगवंतांची पराशक्ती आहे. तरीही आपण लक्षात ठेवायचं की हा जीव आहे तो कायम जीवच राहणार आहे, तो जीव कधीच भगवान बनू शकणार नाही, भगवंतांची बरोबरी करू शकणार नाही, एवढं आपल्याला कळलं. आता पुढे वाचूया. स्थूल आणि सूक्ष्म अपराशक्तीचा उप उपभोग करीत असताना पराशक्तीला, पराशक्ती म्हणजे जीव, त्याला आप आपल्या वास्तविक आध्यात्मिक मन आणि बुद्धीचे विस्मरण होते. असे विस्मरण त्याला जड तत्वाच्या प्रभावामुळे होते. हे नीटपणे जाणून घेऊया. इथे म्हटलंय स्थूल आणि सूक्ष्म अपराशक्तीचा उपयोग. तर सात पॉईंट चार या श्लोकात आपण जाणलं ज्या आठ तत्वांबद्दल चर्चा केली होती त्यातली पंचमहाभूत आहेत ती कशी आहेत? स्थूल अपराशक्ती आहे आणि मन, बुद्धी, अहंकार हे सूक्ष्म अपराशक्ती. तर हे दोन्ही, हे पाच अधिक तीन बरोबर आठ या अपराशक्तीबद्दल वर्णन भगवंतांनी सात पॉईंट चार मध्ये केलं आहे.
तर ही सगळी काय आहेत, भौतिक प्रकृतीची साधनं आहेत. आणि सात पॉईंट पाच मध्ये भगवंतांनी म्हटलं की माझी जी पराशक्ती जीव आहे ते काय करत आहेत, मी वाचते भाषांतर पाचव्या श्लोकाचं शेवटची ओळ. हे जीव कनिष्ठ भौतिक प्रकृतीच्या साधनांचा उपभोग घेतात. तर हा जीव जरी भगवंतांची परा श्रेष्ठ शक्ती असला तरी तो या भौतिक जगतात येतो तेव्हा तो काय आहे, हे पंचमहाभूताने बनलेलं भौतिक शरीर धारण करतो आणि मन, बुद्धी, अहंकार याचं सूक्ष्म शरीर सुद्धा त्याच्याकडे असतं. तर हे जे भौतिक जगत आहे तिथे भगवंतांची जी माया शक्ती आहे तिचं अधिपत्य चालतं. आणि हा भौतिक शरीर धारण केलेला जो जीव आहे, जीवात्मा आहे, तो या शरीराला मी आहे असं समजायला लागतो. ह्याला काय म्हटलं जातं, देहात्म बुद्धी. खरं तर काय आहे, ह्या भौतिक शरीरात हा आध्यात्मिक असलेला जीव राहतो. हा <coughs> पण तो आता विसरून गेला आहे की मी भगवंतांचा अंश आहे, भगवंतांचा दास आहे, मी आत्मा आहे. जीवेर स्वरूप है कृष्णेर नित्य दास, ही आपली स्वतःची स्वरूप स्थिती जीव विसरून जातो आणि स्वतःला हे शरीर मानायला लागतो, देहात्म बुद्धीत राहायला लागतो. म्हणून इथे म्हटलेलं आहे की अ असे विस्मरण त्याला जड तत्वाच्या प्रभावामुळे होते. तर काय होत आहे, त्याला विस्मरण होत आहे. म्हणजेच काय आहे, तो विसरून जातो की आध्यात्मिक मन, आध्यात्मिक बुद्धी, स्वतःच सच्चिदानंद स्वरूप सगळं काही तो विसरून जातो. इथे दिलाय सगळं. <clears throat> तर असं जेव्हा होत आहे तेव्हा काय होत आहे, इथे दिलाय जड तत्वाचा प्रभाव होतो. जड तत्व या भौतिक जगतात कार्य करत आहे, त्याचा प्रभाव हा आध्यात्मिक श्रेष्ठ पराशक्ती असलेला जो जीव आहे त्याच्यावर होतो. तर हे समजण्यासाठी आपण पाच पॉइंट बावीस हा श्लोक आधी वाचूया, म्हणजे आपल्याला नीटपणे हा श्लोक कळेल. <clears throat> पाच पॉइंट बावीस यामध्ये भगवंत म्हणतात, भौतिक इंद्रियांच्या संयोगापासून उत्पन्न होणाऱ्या दुःखांच्या कारणामध्ये बुद्धिमान मनुष्य भाग घेत नाही. हे कौंतेया, अशा सुखांना आरंभ आणि शेवट असतो, म्हणून बुद्धिमान व्यक्ती त्यामध्ये आनंद घेत नाही. तर हे आपण जेव्हा हा श्लोक ऐकतोय तेव्हा आपण जाणलं पाहिजे की ह्या भौतिक जगतात आपण राहतो आहोत, तर आपण सुखाच्या शोधात असतो, पण त्यामुळे आपण इंद्रिय तृप्तीमध्ये अडकून पडायचं नाही. कारण की जीव जो आहे तो जितकी इंद्रिय तृप्ती करीत राहील तितकी काय आहे त्याची इंद्रिय तृप्ती करण्याची इच्छा आणखीन आणखीन होत जाते आणि जीव आणखीन पुन्हा शारीरिक स्तरावरच राहायला लागतो. आणि म्हणून म्हटलं आहे की जीव जेव्हा या भौतिक जगतात राहतो तेव्हा ह्या जड तत्वाच्या प्रभावामुळे त्याला आपलं खरं स्वरूप आहे तो तर विस्मरण होतं. <clears throat> पुढे वाचते. परंतु जेव्हा जीव मा-, भौतिक मायाशक्तीच्या प्रभावातून मुक्त होतो तेव्हा त्याला मुक्तिपदाची प्राप्ती होते. पण अ, हा जीव आहे त्याला आध्यात्मिक ज्ञान झालं, तो भक्ती करायला लागला तर काय होतं, तो भौतिक मायाशक्तीच्या प्रभावातून मुक्त होतो आणि त्याला कोणतं पद प्राप्त होतं, मुक्तिपदाची प्राप्ती होते. मायेच्या प्रभावामुळे मिथ्या अहंकाराला वाटते की मी जड पदार्थ आहे आणि सर्व भौतिक लाभ माझे आहेत. तर मिथ्या अहंकार म्हणजे काय, मी शरीर आहे असं जीवात्म्याने मानणं. तर मायेच्या प्रभावामुळे जीव स्वतःला मी हे शरीर आहे असं मानायला लागतो आणि ह्या सगळं सगळ्या उपलब्ध गोष्टी आहेत त्या माझ्या उपभोगासाठी आहेत असं मानायला लागतो. स्वतःला स्वामी तो मानायला लागतो. <clears throat> म्हणून म्हटलं आहे की तो त्याला काय वाटतं की मी एक जड पदार्थ आहे, हे शरीर जे पंचमहाभूतांनी जड पदार्थांनी बनलंय तेच ते म्हणजेच मी आहे असं तो मानायला लागतो. आणि जे आसपास भौतिक लाभ आहेत, काही प्राप्त करून मिळणारे लाभ आहेत ते माझे आहेत, मी स्वामी आहे, मी उपभोग घेणार असं त्याला वाटायला लागतं. जेव्हा जीव सर्व बाबतीत परमेश्वराशी एकरूप होण्याच्या संकल्पनेसहित सर्व प्रकारच्या भौतिक संकल्पनांतून मुक्त होतो तेव्हा त्याला आपल्या स्वरूप स्थितीचा साक्षात्कार होतो. तर असा पूर्ण शारीरिक स्तरावरचा जीव आहे जो स्वतःला स्वामी मानत असतो, तर त्या ह्या सगळ्या संकल्पनातून जेव्हा तो मुक्त होतो, कोणती कोणती संकल्पना, एक तर मी हे शरीर आहे ही संकल्पना, दुसरं स्वामी बनण्याची संकल्पना म्हणजे काय, सर्व बाबतीत परमेश्वराशी एकरूप होण्याची जी संकल्पना आहे, त्या सगळ्या संकल्पनेतून तो मुक्त होतो. <clears throat> तेव्हाच काय होईल, त्याला आपल्या स्वरूप स्थितीचा साक्षात्कार होऊ शकतो. तर अ, <clears throat> परमेश्वराशी एकरूप होण्याची संकल्पना आहे ती जरा जाणून घेऊया. <clears throat> सामान्यतः हा जो मनुष्य असतो तो काय विचार करतो की मी भौतिक उपभोग घेईन आणि मी सुखी होईन असं त्याला वाटत असतं. स्टेप बाय स्टेप या मनुष्याच्या विचारांची धारणा कशी बदलत जाते हे वैष्णव आचार्य समजवत आहेत. तर खूप काळ असा उपभोग घेऊन मनुष्य काय होतो, खूप प्रयत्न करत राहतो, आणखीन सुख मिळेल, अशा रीतीने सुख मिळेल, तशा रीतीने सुख मिळेल. मात्र काय होतं, तो उबून जातो, म्हणजे काय बोर होतो, कंटाळून जातो. हिंदीत त्याला म्हटलात की वो जीव ऊब जाते है. तर असा मनुष्य या अवस्थेत विचार करायला लागतो की हे इंद्रिय भोग काही मला फारसं सुख देत नाहीयेत, तर त्यामुळे मी या इंद्रिय उपभोगांना त्यागून टाकतो, म्हणजे मी सुखी होईन. तर ह्याला काय म्हटलं जातं, त्याग करणं. पहिले तो काय करतो आहे, उपभोग घेतो आहे. आता त्याला काही फारसं सुख मिळत नाहीये म्हणून त्या उपभोगाच्या वस्तूंचा तो त्याग करतो. तर ह्याला म्हटलं जातं भोग आणि त्याग. जसे पूर्वीची घड्याळ होती बघा मोठी मोठी, त्याला असा लोलक असायचा, तो कधी उजवीकडे तर नंतर डावीकडे असा हलत असायचा, त्याचे टोल पण पडायचे, असे घंटा असलेला घड्याळ. तर <clears throat> असा हा मनुष्य आहे तो कधी भोग करतो म्हणजे उजव्या बाजूला लोलक गेलाय, कधी तो भोगांचा त्याग करतो तर ते लोलक कुठे आहे, डाव्या बाजूला गेलाय. तर पुन्हा काय भोग करतो, त्याग करतो, असं त्याच्या जीवनात चालूच राहतं. तर दोन्ही प्रकारे हा मनुष्य काय आहे, सुखी होऊ शकत नाही. तर मग असा विचार करता करता पुढे तो मनुष्य विचार करायला लागतो की हे जगतच काय आहे, दुःखाने भरलेलं आहे, हे शरीर आहे ते खूप सारं दुःख देतं, तर मला आता यातून मुक्त व्हायचं आहे. आणि मग पुढे तो काय विचार करतो, आता मला आहे ना भगवंतांमध्ये जाऊन लीन व्हायचं आहे, म्हणजे मी सुखी होईन. तर भारतामध्ये अशा अनेक संस्था आहेत ज्या काय प्रचार करतात की या जीवनातून मुक्त होणं म्हणजे काय आहे, भगवंतांमध्ये विलीन होणं आहे. असं बघा, कित्येक लोक तुमच्याशी बोलतील तर ते सांगतील की बहुत खूप हे दुःख झालं, खूप त्रास होतो आहे, बस सगळं सोडून मला आता विलीन व्हायचंय भगवंतांमध्ये. तर प्रभुपाद इथे हा मुद्दा समजवताना म्हणतायत की परमेश्वराशी एकरूप होण्याची ही जी संकल्पना आहे ती कशी आहे, अयोग्य आहे. तर त्या संकल्पनेतून आपण मुक्त व्हायला पाहिजे. का बरं? कारण की जीव आहे तो कसा आहे, शाश्वत आहे. जीवाचं अस्तित्व कधीच नष्ट होत नाही आणि जीव भगवंतांमध्ये एकरूप पण होऊ शकत नाही. तर असा हा जो सगळे विचार करणारा मनुष्य आहे त्याला त्याच्या जीवनामध्ये तो जेव्हा असं आध्यात्मिक ज्ञान घेण्याचा प्रयत्न करतोय तेव्हा भगवंत त्याच्याकडे एखादा आध्यात्मिक मार्गदर्शक पाठवतात आणि अशा अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून आलेल्या मार्गदर्शकाकडून, भक्ताकडून जेव्हा मनुष्य मार्गदर्शन घेतो, भगवान श्रीकृष्णांना शरणागत होतो, भगवंतांविषयी वैदिक शास्त्राचं श्रवणम करायला लागतो, ऐकायला लागतो आणि भक्तांनी सांगितल्यानुसार भगवंतांच्या विविध भक्तिमय सेवेत संलग्न होतो, मग्न होतो. तर भगवंत दिव्य आहेत आणि भगवंतांच्या सेवा दिव्य आहेत. तर भगवंतांची सेवा केल्यामुळे त्याला खरं शाश्वत असं आध्यात्मिक सुख प्राप्त व्हायला लागतं. तर असं जेव्हा दिव्य सुख मिळतं तर ते सुख जे आहे ते भौतिक सुखासारखं क्षणभंगूर नसतं. तर असा हा भक्त आहे तो आत्मा स्तरावर आता जगायला लागतो. देहात्म बुद्धीचे विचार मागे पडतात आणि त्याला समजतं की मी भगवंतांचा अंश आहे, नित्य दास आहे आणि भगवान श्रीकृष्णांची विविध प्रकारे सेवा करूनच मी कायम संतुष्ट राहू शकतो. तर ह्या अवस्थेला काय म्हटलं जातं? मनुष्य आहे तो आपल्या स्वरूप स्थितीचा साक्षात्कार करतो. जीवेर स्वरूप है कृष्णेर नित्य दास. तर पुढे प्रभुपाद समजवत आहेत, म्हणून मनुष्य या निष्कर्षाप्रत येऊ शकतो की गीतेनुसार जीव हे श्रीकृष्णांच्या अनेक शक्तींपैकी एक शक्ती आहेत. तर हे सगळं जेव्हा तो अभ्यास करतोय, भक्तांकडून ऐकतोय, तेव्हा त्याला कळतं की आम्ही आपण कोण आहोत, आपण जीवात्मा आहोत. भगवंतांच्या अनेक साऱ्या शक्ती आहेत, त्यातली एक तटस्थ शक्ती आहे. तर आपण त्या भगवंतांची एक श्रेष्ठ शक्ती आहोत. आणि जेव्हा ही शक्ती, ही शक्ती म्हणजे कोण, आपण जीव आहोत, ते भौतिक दोषातून मुक्त होते तेव्हा ती पूर्णपणे कृष्ण भावना भावित किंवा किंवा मुक्त होते. तर ही शक्ती म्हणजे कोण आहे, आपण तटस्थ शक्ती, आपण जीव आहोत. ते जेव्हा <clears throat> भौतिक दोषातून पूर्णपणे मुक्त होतो तर काय होतं, आपण पूर्णपणे कृष्ण भावना भावित होतो. तर हे थोडंसं जाणून घेऊया आपण की अ ही शक्ती म्हणजे आपण कळलं आपल्याला की जीव आहे आणि भौतिक दोषातून मुक्त होणं. तर भौतिक दोष म्हणजे काय, शारीरिक स्तरावर राहून इंद्रिय उपभोगामध्ये मग्न होणं. पुढे म्हटलंय पूर्णपणे कृष्ण भावना भावित होणं म्हणजेच काय, भगवान श्रीकृष्णांच्या सेवेत सतत संलग्न होणं. तर असा व्यक्ती जेव्हा भगवंतांच्या सेवेत सतत आहे वेगवेगळ्या रीतीने, तेव्हा मग तो मायेच्या प्रभावातून मुक्त होतो.
तर भगवंतांची सेवा म्हणजे काय आहे? नवविधा भक्ती, श्रवणम, कीर्तनम, स्मरणम वगैरे सगळं. तर आता आपण काय भगवंतांविषयी या भगवद्गीतेतलं ज्ञान वाचतो आहोत, ऐकतो आहोत. तर ही पण काय आहे? भगवंतांची सेवाच आहे. भगवंतांबद्दलचं ज्ञान इतरांना देणं ही सुद्धा काय आहे? सेवा आहे. तर सेवा या शब्दाचा वैष्णवाचार्य अतिशय सुरेख अर्थ समजवतात. ते म्हणतात, आपण ज्याची सेवा करू तो व्यक्ती त्या सेवेने संतुष्ट व्हायला हवा. तर सेवा करताना आपण आपल्या आनंदाचा विचार नाही करायचा, ज्याची सेवा करतो आहोत तो व्यक्ती याने संतुष्ट होईल ना, याचा आपण विचार करायचा आहे. तर सारांश रूपात आपण या श्लोकामध्ये शिकलो की भगवान श्रीकृष्णांची पराप्रकृती हे कोण आहेत? पराशक्ती हे जीव आहेत आणि ते जीव आहेत ते अपरा प्रकृतीचा म्हणजेच भौतिक प्रकृतीच्या साधनांचा उपभोग घेतात. दुसरं आपण शिकलो जीव आणि भगवंत यांमध्ये फरक आहे. हा जीव हा कायम भगवंतांचा अंश दासच राहणार आहे. जीव कधीच भगवान बनू शकत नाही, बनणार नाही. तिसरं आपण शिकलो की जीव जेव्हा भगवंतांची भक्तिमय सेवा करत राहतो तेव्हाच तो खरा सुखी होतो. तर अशा प्रकारे आपण हा पाचवा श्लोक आहे तो समजून घेतला आहे.
इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.